हे बघा मित्रांनो, आपण चिवडा बनवणार आहे. चिवडा बनवण्यासाठी बघा मी कांदा, टोमॅटो आणि गाजर होती ते टाकले आणि जिरं मोहरी टाकले. आणि स्पेशली हे बघा घरातच धना पावडर बनवले मी. धने होते आपल्याकडं, मिक्सरमधनं काढले. तर आता शिळ्या चपातीचा चिवडा बनवते मस्तपैकी. हे बघा मसाला एक चम्मच, अजून एक चम्मच म्हणजे थोडंसं, आणि हळद. गॅस बारीक केलं. आणि हे बघा सुहाना चिकन मसाला, बारीक चपाती चुरलेली टाकते मी याच्यात. हे बघा थोडंसं टमाटा केचप पण टाकायला लागले. आणि हे सोया सॉस आहे, थोडंसं टाकलं. बघा मीठ पण टाकायला लागले मी. आता हे फ्राय करून घेते. शिळ्या चपातीच्या चिवडा. जरा कोथिंबीर असलं असतं ना, कोथिंबीर कांदा पात तुमच्याकडे असलं तर टाका, आता आमच्या घरात तर नाहीये. बटर आहे तर थोडंसं अमूल बटर पण टाकते मी. हे बघा थोडंसं टेस्टिंगसाठी हे पण फ्राय करून टाकते. हे बघा शेवटून धना पावडर, म्हणजे वास छान येतं, मस्त वास येतोय. तर हे बघा गरमागरम चिवडा खावा.